आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवारांचं नाव द्या अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी केली आहे. अजितदादांच्या दूरदृष्टीतून आलेल्या या योजनेला अजितदादांची ladki bahin Yojana असं नाव देत त्यांच्या स्मृती सरकारनं वेगळ्या पद्धतीनं जपाव्यात असं अमोल मिटकरी म्हणाले होते. अमोल मिटकरींच्या या मागणीनंतर आता मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी महत्त्वाचं विधान केलंय. ladki bahin योजनेला अजित पवारांचं नाव द्यावे अशी मागणी करण्यात येते आहे. यावर देवेंद्र फडणवीसांना माध्यमांनी प्रश्न विचारताच त्यांनी याबाबतची महत्त्वाची माहिती दिली. लाडकी बहीण योजनेबाबत अनेक मागण्या आहेत, याबाबत आम्ही बसून निर्णय घेऊ असं फडणवीस म्हणाले. दरम्यान लाडकी बहीण योजनेसारख्या योजनांमुळे राज्यांची महसुली तूट वाढत आहे. महाराष्ट्र हे महसुली तुटीमध्ये गेलं असल्याचं निरीक्षण यंदाच्या आर्थिक पाहणी अहवालात मांडण्यात आलंय. त्यामुळे आगामी काळात राज्य सरकार कशा पद्धतीनं परिस्थिती हाताळणार तसेच कोणता महत्त्वाचा निर्णय घेणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागलंय. दरम्यान जून दोन हजार चोवीसला जेव्हा योजना सुरू झाली तेव्हापासूनच ती वादात आणि राजकारणात अडकून आहे. कधी नावं कपात केल्यामुळं, कधी ई केवायसीमुळं, तर कधी इतर विभागाचे निधी योजनेसाठी वळवल्यामुळं. कारण कितीही असो वाद कितीही असो योजना बंद केली जाणार नाही असं महायुती सरकारनं स्पष्ट केलंय. लाडक्या बहिणींना महिन्याला पैसे मिळत राहणार असं सत्तेत बसलेला प्रत्येक नेता आजही सांगतोय. खरं तर लाडकी बहीण योजनेमुळे आर्थिक ताण वाढल्याचं अजितदादांच्या अर्थ खात्यानं पत्रक काढून सांगितलं होतं, पण तरीही योजनेवर कोणतंही संकट येणार नाही याची काळजी मात्र अजितदादांनी घेतली होती. अशातच या योजनेला अजित पवार यांचं नाव देण्याची मागणी आमदार अमोल मिटकरींनी केली आहे.